The Saraswat किचनच्या या नवीन रेसिपीत तुमचं मनापासून स्वागत. आंब्याचे सासव बनवण्याकरिता लागणारे साहित्य आहे 3 रायवळ आंबे, 1 कप खोबरं, 2 ते 3 काश्मीरी मिरच्या, 8 ते 9 अख्खी मिरी, अर्धा टीस्पून मोहरी, 1 टीस्पून गूळ, पाव टीस्पून हळद आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम शेगडीवर मोहरी फुलवून घ्या. मोहरी पांढरी दिसू लागल्यावर शेगडी बंद करा. त्यानंतर आंब्याचा रस काढा. खोबरं, काश्मीरी मिरची आणि मिरी याची भरड काढून घ्या. थोड्या प्रमाणात पाणी वाढवल्याने वाटप छान होते. वाटप रसात घालून त्यात हळद, मीठ आणि गूळ घालून छान एकत्र करून घ्या. तयार आहे रसदार रायवळ आंब्याचे सासव. आंब्याचे सासव पंचामृतासारखे तोंडी लावण्याकरिता वाढले जाते. या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग रेसिपीजसाठी पाहत रहा the Saraswat kitchen.